नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलकडनं M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy या कोर्सेसच्या संदर्भानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली होती. सतरा ऑगस्टपासून ही प्रक्रिया सुरू झाली. आजचा हा रजिस्ट्रेशन प्रक्रियेचा शेवटचा दिवस होता. पण दरम्यानच्या काळामध्ये मागच्या तीन दिवसामध्ये प्रचंड दुपारच्या दिवसभराच्या वेळेमध्ये शासनाची साईट जी नेहमीप्रमाणे अनुभव होता त्याप्रमाणे चालत नव्हती. त्यामुळं जे तर अनेक विद्यार्थी व पालकांना जे तर रजिस्ट्रेशन प्रक्रियेला अडचण आली. आम्हीसुद्धा भरपूर आमच्याकडे ॲडमिशन झाले होते, त्यांचे रजिस्ट्रेशन करता करता आमचे पण खूप हाल झाले. अर्थात आम्ही आमचा व्यवसाय म्हणून याला स्वीकारलेला आहे, त्यामुळं आम्हाला त्रास झाला तर काही अडचण नाही, परंतु पालकाचं किंवा विद्यार्थ्याचं कुणाचंही नुकसान होऊ नये यासाठी खूप धडपड आम्ही करत होतो. परंतु जशी आपल्याला थोडीफार माहिती होती त्यानुसार जे तर महाराष्ट्र सीईटी सेलकडनं एक आत्ता जस्ट नोटिफिकेशन प्राप्त झालेलं आहे, नोटीस नंबर तीन. आणि या नोटीस नंबर तीननुसार आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये एक्सटेन्शन मिळालेलं आहे, ते उद्या रात्री बारापर्यंत, म्हणजे जे आज रात्री आठ वाजेपर्यंत होतं रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आपल्याला उपलब्ध होती ती प्रक्रिया आता वाढवून उद्या रात्रीपर्यंत वाढवलेली आहे. उद्या रात्री बारा वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन करता येईल. बारा वाजेपर्यंत पेमेंटची पण फॅसिलिटी असेल आणि बारा वाजेपर्यंत तुम्हाला अपलोडिंगला सुद्धा वेळ दिलेला आहे. सो खऱ्या अर्थानं म्हणजे जवळजवळ शासनाच्या शासनाने जे येतं जवळजवळ तुम्हाला विद्यार्थी व पालकांना जवळजवळ एक दिवस पूर्ण न ॲडिशनली जो येतो रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी दिलेला आहे. या दरम्यानच्या काळामध्ये ज्यांना ज्यांना एम बी बी एस किंवा बी डी एसला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा B M S, B H M S, physiotherapy, B P and O, B S L P या सगळ्या कोर्सेसला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपलं रजिस्ट्रेशन नक्की पूर्ण करा. रजिस्ट्रेशनसाठी जे आता आता एक दिवसाचा वाढीव मुदत जी आहे ती मिळालेली आहे. आता या दरम्यानच्या काळामध्ये विद्यार्थी व पालकांना प्रचंड मनस्ताप किंवा त्रास सहन करावा लागलेला आहे, तो म्हणजे डॉक्युमेंट्सच्या बाबतीत. शासनाच्या अनेक वेबसाईट ज्याच्यामधनं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढायचं असेल किंवा इतर कुठले डॉक्युमेंट्स काढायचे असतील तर शासनाच्या सगळीकडे ज्या नवीन योजना आलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर सगळे योजना असतील, त्यामुळे जे आहे ते त्या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली होती आणि अनेक विद्यार्थ्यांना जे तर नाईलाज असतो ई डब्ल्यू एसमधनं जायचं आहे पण सर्टिफिकेट मिळत नाही आहे किंवा एस सी बी सीसाठी अर्ज करायचा आहे परंतु कास्ट सर्टिफिकेट सात सात दिवस मिळत नाही आहे, त्यामुळं त्यांना अर्ज करायला अडचणी आलेल्या आहेत. तर आज एक आपल्याला दिवस ॲडिशनल मिळाला आहे. आपल्याला जर या दरम्यानच्या वेळेत जर सर्टिफिकेट उपलब्ध झालं तर ते आपण ब काढता येतं का बघा आणि मग शासनाच्या ज्या सविल सवलती नवीन ज्या लागू झाल्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेण्यासाठी जे आहे तुम्हाला थोडासा वेळ मिळालेला आहे. ज्यांनाही महाराष्ट्रात M B B S, B D S या कोर्सेसला जायचं आहे त्यांनी या वेळेत रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. येणाऱ्या काळामध्ये B M S, B H M एसच्या कोर्सेसला परत एकदा रजिस्ट्रेशन एक्सटेंड होऊ शकतं, M B B S, B D एसला होणार नाही. त्याचं मुख्य कारण असं आहे की महाराष्ट्र शासनाला लगेचच M B B S B D एसचा round conduct करायचा आहे आणि त्यानंतर जे आहे तर चॉईस फिलिंग होऊन साधारण आपला हा पहिला राऊंड जो येतो या तीस तारखेच्या अगोदरसुद्धा लागण्याची शक्यता आहे, अशी आपल्याकडे माहिती उपलब्ध आहे. सो ज्यांचं अजून रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे, महाराष्ट्राच्या मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, नीट परीक्षा दिलेली होती, कमी अधिक गुण असतील तरी रजिस्ट्रेशन नक्की करा. येणाऱ्या काळामध्ये कुठलीही संधी उपलब्ध झाली तर आपण त्यासाठी इलिजिबल असलं पाहिजे, आपलं रजिस्ट्रेशन झालेलं असलं पाहिजे. सो एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी Aspire Educare Institute च्या वतीने मी या ठिकाणी शेअर केली. खूप सारे व्हिडिओ मला बनवायचे आहेत, खूप सारे नवीन नवीन माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. डबल एट ट्रिपल सीचा शेड्यूल आलेला आहे, नर्सिंगची चॉईस फिलिंग सुरू झाली आहे, अजून बरेच विषय आहेत त्या संदर्भातले लवकरच आजच दुपारच्या वेळेमध्ये ते व्हिडिओ घेऊन येईल. तुर्तास मेडिकल प्रवेश प्रक्रियेत भाग घेण्यासाठी रजिस्ट्रेशनच्या वेळेमध्ये मुदतवाढ मिळालेली आहे. आता अंतिम तारीख असेल चोवीस ऑगस्ट रात्री बारापर्यंत. ही महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. धन्यवाद.